आणि लोकांच्या नागरिकाच्या जीवाशी जर कोणी खेळत असेल तर त्याबाबत सुद्धा वेगळे विषय दाखवतो मी सतत. गोरगरिबासाठी इथून वाटप केलं जातं धान्य दुकानामध्ये. आणि हे बघा, कचरा डेपो, इथं कचरा टाकलाय. कसा टाकला कचरा काय अशा कचऱ्यामध्ये इथं केस आहे ते बघा, जवळ घ्या कॅमेरा. हे बघा, हेच केस जर धान्यामध्ये आले, हे बघा, हे का पाहिलं का? मला जर काय धोका झाला तर याला जबाबदार कोण आहे? बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि लोकांच्या नागरिकाच्या जीवाशी जर कोणी खेळत असेल तर त्याबाबत सुद्धा वेगळे विषय दाखवतोय मी सतत. मी आता लोहारा शहरात आहे आणि लोहारा इथं हे राशनच्या जिथं पुरवठा केला जातो धान्याचा, हे गोडाऊन आहे ते लोहाऱ्यातलं. आणि तुम्ही जर बघितलं ना हा गोडाऊनच्या बाजूला नेमकं कसा परिसर आहे तर तुमच्या जीवाला धक्का बसेल. नागरिकाच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे आज मी ग्राउंडचा हटके रिपोर्ट दाखवणार आहे. आणि विषय असा आहे की एक निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनामध्ये लोहारा शहरातील घनकचरा प्रकल्प व रेशन गोडाऊन यांच्या अतिजवळ उभारणी, आरोग्यविषयक गंभीर धोका व नियोजनातील त्रुटी, कठोर चौकशी व कारवाई मागणी असं विषयात दिलंय त्यांनी. आता हे निवेदन दिलेलं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या लोहारा तालुका अध्यक्षांनी दिले, अमोल दत्तात्रय बिराजदार नाव आहे त्यांचं. इथं गोडाऊन आहे आणि या गोडाऊनमधून धान्य पुरवठा केला जातो राशन दुकानाला तालुक्यामध्ये. लोहाऱ्याचं ठिकाण आहे आणि याच्या बाजूला घनकचरा प्रकल्प आहे. या गोडाऊनच्या सगळ्या बाजूला कचरा होता पूर्ण. या तालुका प्रमुखाने ज्यावेळेस निवेदन दिलं, निवेदनाचा धसका घेतला आणि काय थातुरमुतूर काम करण्याचा प्रयत्न केला पलीकडे तिकडं. तर इथं अलीकडे या कॅमेरा थोडा जवळ घ्या, इकडे पाठीमागं सुद्धा मी जाणार आहे. हा परिसर कसा आहे दाखवणार आहे, मात्र आतमध्ये जाऊया आपण, नेमकं कसं आहे या सगळं दाखवूया आपण. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. बघूया आपण, धक्कादायक प्रकार आहे. बघा इथे बघा तांदूळ भरायचा चालू आहे, हा राशनचा माल आहे. आता इथून राशन दुकानदाराला माल पुरवठा केला जातो. हे बघा इकडे दाखवा, भरायला चालू आहे. तिकडे ट्रक आहे पलीकडे, ट्रकमध्ये दाखवा, तिथून माल उतरायला सुरू आहे. आता हाच माल गोरगरिबाच्या अन्न गोरगरिबासाठी इथून वाटप केलं जातं धान्य दुकानामध्ये. याची परिस्थिती कशी आहे बघू गोडाऊनची आपण. हे बघा इकडे थापे लावलेले आहेत तांदळाचे कट्टे आहेत, तिकडे तांदूळच भरायला चालू आहे. हे मोठं गोडाऊन आहे धान्याचं.
वास्तव दाखवतोय मी, शहरामध्ये काय घडतंय, खरी परिस्थिती काय आहे. थेट आपण स्पॉटला जाऊ तिकडं. अतिशय दुर्गंधी आहे इथं. इथं जर आतमध्ये जर कोणी आलं ना तर एकदम दुर्गंधीचा वास येतो इथं. आणि हे जंतू कीटकनाशक ह्याच्यामध्ये अख्ख्या गावाची घाण कचरा इथं टाकलाय लोकांनी. बघा, हे बघा, जनावर मेलेले, वास येतोय मध्ये आतमध्ये, कुत्रे काय मांजर. हे बघा, बघा कसा खेळ सुरू आहे. बघा, बघा इकडे दाखवा, हे अंतर किती आहे बघा, बघा, एक फुटाचं सुद्धा अंतर नाही. धान्य साठवण्याचं हे गोडाऊन, इथून माल जातो आपल्या राशन दुकानदाराला लोहारा तालुक्यातल्या. आणि हे बघा, हे कचरा डेपो, इथं कचरा टाकलाय. कसा टाकला कचरा काय? जर या कचऱ्यामुळे जर कोणाला आजार झाला तर याला कोण जबाबदार आहे? आता किती धक्कादायक प्रकार आहे लोहारा शहरामध्ये. हा कचरा जो आहे ना, हा कचरा पूर्ण गोडाऊनच्या सगळ्या परिसरामध्ये भरलेला होता सगळा. इकडे सुद्धा दाखवा, पुढे दाखवा कॅमेरा, बघा सगळा कचरा आहे या गोडाऊनच्या शेजारी सगळा. जाता सुद्धा येत नाही पलीकडं, पाणी सुटलेलं आहे. आता पावसाळा, पाऊस पडलाय, पावसामध्ये दुर्गंधी आहे. हे बघा याच्यामध्ये आता कचरा म्हटल्यानंतर काय तिथं सगळं. हे बघा इथं केस आहेत पडलेले, काडी नाही ना तर दाखवलंच नाही मी तिथं काय आहे ते. थांबा, प्रयत्न करू आपण, बघूया आपण. हो, काठी देताय, काठी काठी चालू ठेवा कॅमेरा, जसा आहे तसं दाखवू आपण. हे बघा इकडे बघा किती घाण आहे मध्ये. अशा कचऱ्यामध्ये इथं केस आहे ते बघा, जवळ घ्या कॅमेरा. हे बघा, हेच केस जर धान्यामध्ये आले, हे बघा, हे का पाहिलं का? हे बघा, हे एक बाटल्या बघा, खाली दाखवा, बघा सगळं घाण. कचरा म्हटलं की काय त्याला सांगायची काय गरज नाही तुम्हाला. किती परिस्थिती धोकादायक आहे. आणि हा कचरा हलवण्यासाठी इथल्या प्रतिनिधीला एका उद्धव बाळासाहेब ठाकरे, सॉरी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख जे आहेत अमोल बिराजदार, यांना इथं आज आमरण उपोषण करावं लागतंय कचरा हटवण्यासाठी. धक्कादायक बाब आहे. बघूया आपण बाहेर असतील ते. आता ह्या परिसर जो आहे गोडाऊनचा, पलीकडे पण आहे, मी तिकडे पण जाणार आहे. बघूया आपण नेमकं कशी परिस्थिती आहे, काय नेमकं. इकडे या की कॅमेरा पुढे घ्या. हे जे गोडाऊन आहे ना, हे गोडाऊन हे बघा, इथं गोडाऊनच्या इकडून येतो, तुम्ही बघा, इकडूनच जाऊया. चला बघा किती धक्कादायक प्रकार आहे. कचरा हटवण्यासाठी जर उपोषण करावं लागत असेल तर दुर्दैवी बाब आहे. सामान्य गोरगरीब लोकांच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे, त्यांच्या आरोग्याशी कसा खेळ सुरू आहे, त्यांच्या जीवाला जर काय धोका झाला तर याला जबाबदार कोण आहे? इकडंच आहे दुकान आहे. हे काय भरायला लागला याच्यामध्ये? चावल का लेके जा रहे?
ये भर नहीं है अभी गोडाउन में.
कितना का गंदा बास आ रही है?
हाँ, बास आने लगी बहुत. खराब हुए सब, पीछे सब कचरा है सब.
यहाँ तक तो रुकने में नहीं अच्छा लग रहा है.
हाँ, कचरा है ज्यादा, इतना बड़ा पड़े सो उठाना पड़ता है वो. हाँ.
यहाँ पे पूरा बहुत करीब है ये सब. इधर भी था?
हाँ, उधर भी था, उठाई, अभी पीछे है.
कौन दिए तक्रार? ओ सेठ, कौन दिए? काय काय नाव होतं? हा?
बालाजी.
बालाजी कोण?
अमोल बिरादर.
अमोल बिरादर ने.
हाँ.
तुम्हारा क्या नाम है?
ताहिर पठान.
ओ, कैसा जी इतना गंदा है सभी?
अब भाई क्या करना, सब अभी चालू है उनका नियोजन.
बारिश में वो अभी तो कैसा?
अभी तो बारिश में ज्यादा आ रहे हैं खुशबू.
ये शुरू होने के बाद?
कौन सा?
इधर का बाजू का चालू है ना वो अभी?
ना, अभी चालू है अभी वो.
रुकना चाहिए कि नहीं फिर?
रोकना चाहिए ना.
बघा इथं कामगार सुद्धा काय म्हणतात मी तुम्हाला दाखवतोय. कसा जीवाशी खेळ सुरू आहे. इकडे पण वर बघा, इकडे बसलेत, आता चालू आहे त्यांचं उतरायला इथं. या इकडे आपण थेट नेमकं वातावरण कसं आहे आणि हे जे निवेदन दिलेलं आहे अमोल दत्तात्रय बिराजदार आहेत, पलीकडे जाणार आहेत आपण तिकडे. नेमकं कचरा डेपो जो आहे तिथं घन कचरा आहे तिकडं, त्या परिसरात जाऊ आपण. नेमकं कशी परिस्थिती आहे बघूया आपण, थेट त्या ठिकाणी जाऊ. वातावरण कसं आहे बघा, हेच आहे, किती घाण आहे इथं, वास येतो आता चालताना सुद्धा आपल्याला. अतिशय धक्कादायक आहे. हा कचरा हटवण्यासाठी जर उपोषणाला बसावं लागत असेल, अवघड आहे. आता उपोषण सुरू आहे त्यांचं आता, म्हणजे इथून झालं की आता ते उपोषणाकडे जाणार आहेत. <clears throat> बघूया नेमकं प्रशासन काय करतं याच्यावर. इथं एवढ्या जवळ कचरा टाकलेला आहे, कसा टाकला कचरा काय याची चौकशी व्हायला पाहिजे. वरिष्ठ लोकांनी सुद्धा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथं भेट द्यायला पाहिजे किंवा लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील ना, त्यांनी अशा गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण हा गोरगरीब लोकांच्या, नागरिकाच्या जीवाशी असलेला खेळ सुरू आहे आणि तो खेळ थांबावा म्हणून आता इथं लोहाऱ्यामध्ये नगरपंचायतला च्या समोर एक मंडप मारलाय, तिथं पण जाणार आहे. मात्र हे बघा, हे गोडाऊन आहे इकडे बघा, आणि या गोडाऊनच्या शेजारी इकडं जवळ घ्या कॅमेरा, कचरा डेपो बघा, हा कचरा टाकलेला आहे इथं आणि या कचऱ्याच्या जवळच इकडं गोडाऊन म्हणजे धान्य भरायला तिकडे ट्रक सुरू आहे. ट्रकमधला माल काढून इकडे घ्यायला चालू आहे, इकडे उतरायला चालू आहे. इथूनच माल पार्सल बी केला जातो धान्याला, धान्य गोडाऊनला नेलं जातं इथून, राशन दुकानदाराला माल पुरवठा केला जातो. इथं कचरा पडलेला आहे. पलीकडे तिकडं दोन शेड मारलेले आहेत. कॅमेरा जवळ घ्या, इकडे दाखवा कॅमेरा, इथून दाखवा, ताराच्या मधून मारा कॅमेरामध्ये, दिसते का आतमध्ये बघा.
किती धक्कादायक प्रकार आहे. याच ठिकाणी इथं कचरा टाकलाय आणि या कचरा टाकल्यामुळं जवळचं धान्य जे आहे राशन दुकानदाराचं दुकानाचं जे गोडाऊन आहे त्या धोका परिसरामध्ये त्यांच्या आरोग्याशी धोका सुद्धा होऊ शकतो. लोकांच्या कीटकनाशक औषध फवारणी वगैरे तसलं कुठलंही काही दिसत नाही, तर घाण वास येत आहे सगळा. काय सांगाल तुम्ही? आता हे निवेदन दिलेलं आहे, आता तुम्ही उपोषणाला बसणार आहेत आज थोड्याच वेळात, म्हणजे आत्ताच. आणि हाच कचरा आहे इथं, कचरा हे घन कचरा प्रकल्प उभा केला आहे. काय प्रकरण आहे नेमकं आणि तुम्ही आज उपोषण करताय? तसं तर धक्कादायकच बाब आहे सगळी, कारण तुम्ही उपोषण जरी नसतं केलं तरी आम्ही दाखवलं असतं, आम्हाला जर कळलं असतं तर, पण ही बाब धक्कादायकच आहे.
मुळात या गोडाऊनची निर्मिती 2013 साली झालेली आहे. 17 पर्यंत हे गोडाऊनचं बांधकाम चालू होतं आणि नगरपंचायतची निर्मितीची 2015 साली झालेली आहे. तर नगरपंचायतची निर्मिती झाली असताना सुद्धा नगरपंचायतनं आम्हाला सांगितलं ही जागा आमच्या अखत्यारीतली आहे, आम्हाला परवानगी कुठल्याही शासनाच्या म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असू द्या किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं असू द्या किंवा अन्न सुरक्षा मंडळाची आम्हाला कुठलीही परवानगी घेण्याची आमची स्वतःची जागा असल्यामुळे आवश्यकता नाही म्हणले. पण मी स्वतः डॉक्युमेंट काढायला गेल्यावर असं निदर्शनास आलं ही सर्व जागा ही महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत आहे आणि फक्त 3 गुंठे जागा ही फक्त नगरपालिकेची आहे. आणि या ठिकाणी त्यांनी कुठलीही पूर्वपरवानगी न घेता मला त्यांनी लेखी दिलेलं आहे, आम्हाला परवानगी घ्यायची गरज नाही. पण लोकांना जे पोटात अन्नधान्य जातं, तालुक्याचा अन्नधान्याचा गोडाऊन या ठिकाणी आहे, याच्यावर जर विषबाधा झाली तर तालुक्यातला एकही माणूस या ठिकाणी बिना विषबाधेचा राहणार नाही असं म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि प्रशासनानं 2018 सालापासून तहसील कार्यालयाने सुद्धा हा कचरा उचला म्हणून पाठपुरावा केला आहे. आमचे सर्व गावातील 200 ते 300 मंडळी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेली होती. 18 पासून आमचा पाठपुरावा चालू आहे, पण प्रशासनानं आजपर्यंत दखल घेतली नाही. नाईलाज असतो हा आम्हाला मार्ग स्वीकारावा लागला.
अच्छा, मग तुम्ही आता निवेदन दिल्यावर पण कचरा हटवला का इथला काही नाही?
हा निवेदन दिल्यानंतर हे जेव्हा कलर ते दिसतोय तो पूर्ण कचऱ्याचे ढीग होते, फक्त इथं गाडी येण्यापुरती जागा होती. जवळपास इथले 500 ते 600 ट्रॅक्टर कचरा उचलून इकडे काय टाकलाय. आणि लोहारा नगरपंचायतचं अग्निशामकची बिल्डिंग आहे तिथं सुद्धा काय कचरा नेऊन टाकलेला आहे. आणि इथं जर बघितलं शासनाच्या नियमानुसार काही या ठिकाणी काम झालेलं नाही या परिस्थितीत.
मग आता हे तुम्ही त्यांना अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांचं म्हणणं काय आलं?
अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आलं की जागा आमची आहे, आम्ही काहीही करू शकतो असं मला लेखी दिलेले आहे.
अच्छा, काही करू शकतो म्हणजे धान्यामध्ये माती कचरा सगळा मिसळू शकतो असं म्हणले काय?
हा, त्यांचं म्हणणं काय झालं, कचरा आमची जागा आहे, आमच्या जागेत आम्ही काहीही करू शकतो, तर या पुरवठा गोडाऊनने त्यांनी त्यांचा पर्याय बघावा असं त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आलं.
ही पुरवठा गोडाऊनची जागा किती आहे?
पुरवठा गोडाऊन तसं नियमानं, शासकीय नियमानं पाहिलं तर नगरपंचायत, ग्रामपंचायत, सरपंच या नावानं
ह्या पुरवठाची गोडाऊन जी आहे ह्याची किती जागा आहे?
ही बाकी सगळी त्यांची जागा आहे. फक्त 3 गुंठे कंपाऊंडच्या आतली आणि कंपाऊंडच्या पलीकडची जागा त्यांची आहे.
हे कंपाऊंडच्या आतली जागा त्यांचीच आहे, कोणाची आहे?
महसूलची आहे, महाराष्ट्र शासन नावानं आहे, नगरपंचायतच्या नावावर ही जागा नाही.
मग गोडाऊनच्या परिसरात कसं टाकलं त्यांनी कचरा?
हा कचरा त्यांचं म्हणणं आहे आम्ही 8 वर्षापूर्वीपासून कचरा टाकतोय असं त्यांचं म्हणणं.
आणि गोडाऊन कधीपासून आहे?
2013 साली गोडाऊनची निर्मिती झाली, नगरपंचायतच्या स्थापनेच्या अगोदरची गोडाऊनची निर्मिती चालू आहे.
मग काय आता नेमकं आज तुम्ही उपोषण करायला?
आता या ठिकाणी तर तुम्ही बघितलं, बाजूला मुस्लिम स्मशानभूमी आहे. तिथं जर त्या मुस्लिम स्मशानमध्ये एखादे मयत झाल्यानंतर जेव्हा आम्ही खड्डा मारायला जातो, अक्षरशः काळं पाणी तिथून वाहत येतंय. बाजूला मस्जिद आहे, गावचं ग्रामदैवत शंभू महादेवाचं मंदिर इथं आहे, मारुती मंदिर इथं आहे आणि तालुक्याला जो धान्य पुरवठा होतो ते गोडाऊन इथं आहे. तर नगरपंचायतला एवढीच माझी मागणी आहे, तुम्ही व्यवस्थितपणे तुम्ही सर्वे करा, व्यवस्थित जागा काढा, लोकांच्या आरोग्याशी किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाऊ नयेत अशा पद्धतीने एखादी जागा घ्या आणि त्या ठिकाणी हे घनकचरा प्रकल्प हटवा आणि जे संबंधित अधिकाऱ्यांनी या निधीचा वापर या ठिकाणी 3 ते 4 कोटी रुपये खर्च केलेला आहे या घनकचरा प्रकल्पासाठी, त्या अधिकाऱ्यांवर निधीचा गैरवापर केला म्हणून सर्वांना गुन्हे दाखल करावे एवढी माझी शासनाकडे विनंती.
तुम्ही उपोषणाला बसणार आहेत आता, मग तुमची मागणी काय, ठाम काय, कोणत्या मुद्द्यावर आहे तुम्ही?
माझे त्यांच्याकडे मागणी हेच मुद्दा आहे, हा घनकचरा प्रकल्प हटवण्यात यावा. तसेच ज्या अधिकाऱ्यांनी निधीचा या ठिकाणी अपव्यय केला आहे, शासनाच्या पैशाचा आणि शासनाच्या जागेचा अपव्यय केला आहे, त्या सर्वांवर गुन्हे दाखल करावे एवढी माझ्या मागणी आहे. त्याच्याशिवाय मी या ठिकाणी हटणार नाही, सोडणारच नाहीये मी या ठिकाणी.
हे उपोषण तुम्ही सोडणारच नाही दादा? अच्छा, होय. काय नाव आहे तुमचं?
रघुवीर धोंडीबा घोडके.
कशाची फाईल आहे तुमच्या हातात?
आमच्या हातात ही निवेदन दिलेली फाईल आहे. नगर तहसीलदारला पुन्हा जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेली फाईल आहे.
मला सांगा, हे गोडाऊन अगोदरचं आहे का घनकचरा अगोदरचं आहे?
गोडाऊन अगोदर आहे.
किती वर्षापासून गोडाऊन?
गोडाऊन आहे 2013ला बांधकाम झालं आहे.
आणि घनकचरा?
घनकचरा होऊन आता एक 7 ते 8 वर्ष झालं नगरपंचायत झाल्यावर.
मग तुम्ही काय केलं पण?
पुन्हा वेळोवेळी निवेदन देऊन कमीत कमी 200 ते 300 माप होऊन जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. इथं मस्जिद आहे, एका साईडला मस्जिद आहे, एका साईडला हिंदूचं हनुमान मंदिर आहे आणि ह्याच्या इथं साईडला म्हणजे शमशानभूमी आहे मुस्लिमची. तिथं जर आता सध्या जर आम्ही होतो उभारलो तर घमघमा वास येत आहे, कारण काय एखादं कुत्रं मेल्यासारखा असा घमघमा वास येत आहे इथं.
बरोबर आहे, उभारता पण येत नाही. मग आता आज
अमोल बिराजदार, शिवसेना तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांनी निवेदन देऊन, वेळोवेळी निवेदन देऊन यांनी निवेदनचे यांना कसलाच प्रकारचा भास झालेला नाही. आम्ही काहीच केले नाही त्यांनी, तरी त्यांनी आमरण उपोषणाला बसणार म्हणून निवेदन दिले. कलेक्टरला वगैरे देऊन एक 15 दिवस झालं, त्याची काहीच पूर्तता केलेली नाही. त्याच्यामुळे आज त्यांनी उपोषणाला बसलेत. त्यांना पाठिंबा आमचा आहे. त्यांच्याबरोबर जर आज ह्यांनी जर काही नाही केले तर कमीत कमी एक 8 दिवसाचा यांना अवधी देऊन आत्मदहनाचा इशारा मी देत आहे.
तुम्ही तुमचा वेगळा इशारा आहे का?
नाही नाही, यांच्या तालुका प्रमुखासोबतच इशारा आहे.
अच्छा. हो, तुम्ही काय नाव तुमचं?
स्वामी चिदानंद.
कसं आहे, काय आहे सगळं कचरा?
हे तालुक्यातल्या जनतेचा जे गोडाऊन आहे, इथून अन्नधान्य जातो, त्यांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. ते महत्वाचं इथलं जे घनकचरा प्रकल्प आहे ते इथून हटवावं, ही आमची एकच तळमळीची विनंती.
अच्छा, बघू आणखीन पण आहे तिकडे नागरिक आलेले. होय, काय नाव तुमचं?
मी हरी लोखंडे.
बरं.
या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख अमोलजी बिराजदार हे या घन कचरा व्यवस्थापनाविरोधात उपोषण करत आहेत. त्याला सर्वप्रथम आमचा पाठिंबा आहे.
कारण याने जो हा विषय घेतला अतिशय गांभीर्याने घेण्यासारखा विषय आहे. ही जागा महाराष्ट्र शासनाची आहे. नगरपंचायतची जागा नसताना त्या ठिकाणी या नगरपंचायतनं तब्बल जवळपास 4.5 ते 5 कोटी रुपये ह्या लोहारा शहरातील सर्वसामान्य नागरिकाचे 5.5 कोटी पहिल्यांदा पाण्यात घातले. त्याबद्दल त्या संबंधित यंत्रणेवर, त्याच्यात अधिकारी असतील, अनेक कोण असेल, त्या संबंधितावर गुन्हे दाखल करावे व लोहारा तालुक्यातील 47 गावाला या ठिकाणातून या गोडाऊनमधून माल जातो. ते मालाचं गोडाऊन आणि हा कचरा डेपो अत्यंत एक 5 फुटाच्या अंतरावर आहे. मग त्यामुळे या कचऱ्यामुळे त्या 47 गावातील लोकांना रोगराई पसरणार, 100% पसरते. म्हणून या प्रशासनातील संबंधितावर 47 गावाला या ठिकाणी धान्य पुरवठा होतो.
किती गावाला इथून धान्य दिलं?
त्या संबंधितावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावे, अन्यथा येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही उग्र आंदोलन करू व अमोल बिराजदार आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
मला सांगा, इथं आता कचरा डेपो आहे आणि इकडं धान्याचं गोडाऊन आहे, पलीकडे मंदिर आहे, मस्जिद आहे, कब्रस्तान आहे आणि हे धोका आहे इथं आणि इतक्या जवळ उभा केलं कचऱ्याचा हा घन कचऱ्याचा प्रकल्प जो आहे तो.
नगरपंचायतला त्यावेळेस यांनी प्रकल्प चालू करताना त्यांना तक्रार दिली होती की बाबा मुस्लिम समाजाने कब्रस्तान इथं जवळ आहे, मस्जिद जवळ आहे, मंदिर जवळ आहे, पण ह्या प्रशासनानं काय लोकांचं ऐकलं नाही आणि त्यांनी असं आहे की अतिरेकी संघटना जसं करते त्या पद्धतीने हे प्रकल्प राबवलेला आहे. तरी हा प्रकल्प कॅन्सल करून हा ज्या ठिकाणी जमीन ॲक्वायर केली त्या जागेतच व्हावं अशी लोकांची मागणी आहे.
तुम्ही तिथं कार्यालयामध्ये जाऊन भेटले का वरिष्ठांना, काय बोलले ते?
वरिष्ठांना भेटलं, वरिष्ठापर्यंत तक्रार दिली काय, आणि ह्यांनी जे तक्रार दिली तर ह्यांनी असं केले की आमचं काही बी वाकड करू शकत नाही, सत्ता आमची आहे, शासन आमचं आहे, सरकार आमचं आहे, नगरपंचायत सत्ता आमची आहे, आमदार आमचा आहे, मंत्री आमचा आहे, याच्यासाठी लोकांचं ह्यांनी ऐकायलाच नाही.
काय नाव तुमचं?
मेहबूब गवंडी.
बरं, आता पुढचा काय पवित्रा असणार आहे मग तुमचा?
शिवदूत. आता जर आता उपोषणाला आमचे तालुकाध्यक्ष बसलेले आहेत, त्यांच्यानंतर नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आणि सामूहिक आमरण उपोषण करणार आणि ह्या शासनाला भाग पाडणार की हा इथून प्रकल्प उठून दुसऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी नियोजित जागा आहे त्याच ठिकाणी करावं.
धान्य आहे पाठीमागे गोडाऊन आहे आणि इकडे कचरा आहे.
हो, धान्य गोडाऊन आहे. इकडे कचरा डेपो आहे.
काय नाव आहे तुमचं?
मुकुंद पवार. मी प्रभाग 4चा रहिवासी आहे. वेळोवेळी आमचे प्रभाग नगरसेवक 4चे प्रशांत काळे यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलं होतं की बाबा हे कचरा जे आहे कचरा व्यवस्थापन हे कुठेतरी हलवावं, कारण याच्या बाजूलाच रेशन गोडाऊन आहे. या रेशन गोडाऊनमधनं टोटल लोहारा तालुक्याला पूर्ण धान्य वितरित होतं आणि सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणालाही नाही. महाराष्ट्र शासन हे सर्वसामान्यांच्या आरोग्याची त्यांची काळजी घेण्यासाठी असतं. वेळोवेळी निवेदन देऊनही त्यांनी कुठलाही याच्यावर उपाययोजना केलेली नाही. त्याच्यामुळे आज जे अमोल बिराजदार यांनी जे उपोषण केलं आहे त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
अच्छा, बघा इथं आता अमोल बिराजदार जे आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आहेत लोहाऱ्याचे, शिवसेनेचे. जरी पक्षाचे पदाधिकारी असले तरीसुद्धा त्यांनी आता निवेदन दिले ना, उपोषणाला बसणार आहेत. पक्षाची बाजू वेगळी राहिली, पण खरं जर बघितलं या ठिकाणी तर अतिशय धक्कादायक बाब आहे. पाठीमागं इथं गोडाऊन आहे आणि इथं ट्रक आहे, माल भरायला सुरू आहे इथं. इकडं कचरा डेपो आहे. म्हणजे एक हाताचं सुद्धा अंतर नाही, एक फूट अंतरावर, एक फुटभर अंतरावर फक्त. बघा इथं पलीकडे तर दाखवलं मी तुम्हाला, पाठीमागं गोडाऊनच्या जाऊन एक फूट अंतर आहे फक्त, एवढ्यापर्यंत कचरा म्हणजे भिंतीच्या जवळपास सर्व घाण जो कचरा आहे शहरातला निघालेला, लोहारा शहरामधला, इथून 47 गावाला पुरवठा केला जातो धान्याला, धान्य दुकानदार म्हणजे धान्य दुकानदाराला इथून माल पुरवला जातो. आणि या गोडाऊनच्या परिसरामध्ये सर्व कचरा असल्यामुळं हे नागरिकाच्या जीवाशी असलेला सध्या खेळ सुरू आहे. आता नेमकं याच्यामध्ये दोषी कोण आहे? गोडाऊन अगोदर आहे असं म्हणणं आहे उपोषणकर्त्याचं. आता उपोषणाला अमोल बिराजदार बसणार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की हे गोडाऊन पूर्वी झालेलं आहे आणि नगरपंचायतची स्थापना नंतर झालेली आहे, त्याच्यानंतर इथं घनकचरा प्रकल्प उभारला आहे. आता या घनकचरा प्रकल्पामुळे जे त्याचा कचरा टाकलेला आहे त्या कचऱ्यामध्ये दुर्गंधी, घाण वास येतो. इथं आता सुद्धा घाण वास येतो आणि परिसर जो आहे हा कचऱ्यानं वेढून टाकलेला आहे. हा जो गोडाऊन आहे इथं जे धान्याचं गोडाऊन, या गोडाऊनच्या परिसरामध्ये सगळी घाण आहे. इथं यांनी उपोषणाचा इशारा दिला होता, याच ठिकाणी सुद्धा इथपर्यंत कचरा होता असं त्यांचं म्हणणं आहे. होय, होता का इथपर्यंत कचरा? काय नाव आहे तुमचं?
माजी नगरसेवक श्याम नारायणकर.
माजी
माजी नगरसेवक श्यामसुंदर नारायणकर.
मग तुम्ही माजी नगरसेवक आहेत, मग कसं काय एवढे दिवस तुम्ही केलं नाही सगळं?
मी पाठपुरावा पहिलेच केला होता. 2013 पासून पाठपुरावा चालू होता आपला. ही नगरपंचायत प्रशासन आहे की नाही, ही गेंड्याच्या कातड्या पांघरून घेतलेली, जी सोंडगे होता जाधवर आता सध्याला आहे, त्यांनी पूर्ण आहे की नाही किती मी निवेदन देऊन आहे की नाही थकलो म्हणून त्याच्यामुळे आहे की नाही आमचे तालुका प्रमुख आहे की नाही अमोल बिराजदार ह्यांनी आता हातात घेतलेत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
अच्छा, बघा हाच इथपर्यंत कचरा होता जिथं मी उभारलो ना, हे बघा इथला कचरा उचललेला आहे, कॅमेराजवळ दाखवा, त्या ठिकाणीच कचरा होता. मी तुम्हाला सगळा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. इथं मी ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे आणि ज्या विषयावर इथलं आमरण उपोषण सध्या सुरू आहे अमोल बिराजदार यांचं, त्याबद्दल मी नेमकं खरं काय, इथं बाजूला मुस्लिम समाजाची कब्रस्तान आहे, मुस्लिम समाजाचं दफनभूमी कब्रस्तान आहे पलीकडं, या गोडाऊनच्या पाठीमागं मस्जिद आहे, तिकडं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक मंदिर आहे अजून. म्हणजे परिसर जो आहे या गोडाऊनचा अतिशय कसं नेमकं वातावरण आहे, कचरामय झालेला परिसर आणि परिसरात टाकलेला कचरा, या कचऱ्यामुळं नागरिकाचं आरोग्य सध्या धोक्यात आलेलं आहे. मात्र याला जबाबदार कोण आहे हे पाहणं गरजेचं आहे. या विषयाकडं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी, खासदार, आमदार असतील, मंत्री असतील, या लोकांनी इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा गोरगरिबाचा या दूषित कचऱ्यामुळं जीवसुद्धा जाऊ शकतो. मी हुकमत मुलानी, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
पत्रकारांकडे कधीतरी यावं लागतं असं मला स्पष्ट म्हणायचं.
इकडे पलीकडे मारुतीच आहे.
इकडे का? तिला गडबड करायची.
मोजू नका. हॅलो. नाही हो.